लोक काय म्हणतील हे रडणं कायम सोबत असेल तर यशाच्या पायरीपर्यंत कसे पोहोचणार? अशिक्षित घरं, आजूबाजूला भावभावकी म्हणलं की मुलींचे शिक्षण खूपच कठीण. तसं तर 10वी 12वी झालं की पोरीचं लग्न लावून द्यायचं हा ठरलेला पॅटर्न. आजही ग्रामीण भागात म्हणावा तितका बदल झालेला दिसत नाही. मुलींची शिक्षणाची जिद्द फार मोठी आहे, पण त्यांच्या घरच्यांच्या दबावामुळे किंवा कधीकधी आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण घेता येत नाही. कायम त्यांच्या मनावर दबाव ठेवून त्यांच्याकडून फार मोठ्या अपेक्षा ठेवणं हे ठरलेलं गणित आहे. डॉक्टर इंजिनियर सोडून इतर काही प्रत्येकाची वेगवेगळी स्वप्ने असू शकतात, पण कधीकधी ते घरच्यांना किंवा समाजाला मान्य नसतं. अशीच एक मुलगी प्रज्ञा दिसायला पण खूप सुंदर होती. ती बोलायला लागली की सर्वजण पाहतच राहायचे. अप्रतिम व्यक्तिमत्व असणारी प्रज्ञा आजही मॉडेललाही पाठीमागे सारेल. तिची आवड मात्र वेगळीच होती. तिला मॉडेलिंग क्षेत्रात काम करायचं होतं. तिच्याकडे असलेल्या सौंदर्याचा आणि बुद्धिमत्तेचा उपयोग करून तिला एका मोठ्या पडद्यावर तिला तिचे स्वप्न प्रदर्शित करायचं होतं. पण घरचे काय म्हणतील आणि समाज काय म्हणेल या भीतीपोटी ती कायम शांत राहायची. एक दिवस तिने मेकअप केला. मेकअप आर्टिस्टने तिला खूप छान तयार केलं होतं. तिचं मॉडेलिंग शूट करण्यात आलं. एखाद्या नटीसारखे तिचे फोटो काढण्यात आले. तिच्या मनात खूप मोठा आनंद होता, उत्साह होता, परंतु घरच्या दबावामुळे ती आजही शांत राहते. घरून मात्र तिच्याकडून फार मोठ्या अपेक्षा ठेवल्या जात आहेत. ती कायम नाराज असते. दबलेल्या मनाने आपलं शिक्षण घेत असते. पण तिचं स्वप्न म्हणजे आपण मॉडेलिंग क्षेत्रात करिअर करायचं, मिस युनिव्हर्सपर्यंत पोहोचायचं. पुन्हा एकदा तीच भीती, घरच्यांनी सांगितलेलं असं करू नकोस, तसं करू नकोस, या विवंचनेतून ती कायम नाराज राहायची आणि ती तसंच मनात म्हणत राहायची, लोक काय म्हणतील. हे घरातूनच आलेलं बाळकडू तिला शेवटपर्यंत चिटकून राहिलेलं. तिनेही कधी स्वतःला याच्या पलीकडे जाण्यासाठी प्रयत्न केला नाही. लोक काय म्हणतील हा तिच्या स्वप्नाचा किनारा बनला होता. तो किनारा ओलांडून एका नावेच्या मदतीशिवाय ती दुसऱ्या किनाऱ्यावर जाऊ शकत नव्हती. घरात शिकलेला भाऊ, तो ITमध्ये चांगल्या पोस्टवर काम करत आहे. त्याचा पण वेगळा दबाव, दीदी असं करायचं नाही, तसं करायचं नाही. समाजात असलेल्या परिस्थितीला आई वडील चांगले ओळखून असतात, हे बरोबर आहे. परंतु तिच्या स्वप्नापासून ती बाजूला पडेल एवढा दबाव तिच्यावर ठेवणं म्हणजे तिच्या आयुष्याचे नुकसान करण्यासारखं आहे. ती आपली ही कहाणी आपल्या मैत्रिणींना सांगत असायची. कमालीची जिद्द असणारी प्रज्ञा मनातून फार पेचलेली होती. तिला तिच्या करिअरच्या संधी कळायला लागल्या होत्या. घरच्यांना कोण समजावणार हा एकच प्रश्न तिच्या डोळ्यासमोर उभा राहिलेला होता. एक ना एक दिवस माझा दिवस येईल या आशेवरच ती प्रयत्न करत होती. तिने जिद्द सोडली नाही आणि ती मॉडेलिंग क्षेत्रात करिअर करणार म्हणून मनात खूणगाठ बांधून होती.
सकाळ संध्याकाळ रोज आपलं व्यक्तिमत्व चांगलं राहण्यासाठी योगा प्राणायामसह मोटिवेशनही घेत राहत होती. आहारही चांगला घेत आहे. मॉडेलिंग क्षेत्रातील वेगवेगळी पुस्तकंही ती वाचून काढत आहे. तिनं ठरवलेलं आहे, पण काय करणार, पुन्हा लोक काय म्हणतील हा सूर तिच्या कानी पडला की ती नाराज होते. तिच्या आयुष्यात तिच्या मनासारखं घडत नसेल तर तिने काय करायला पाहिजे असे एक ना अनेक प्रश्न तिला सतावत आहेत. ग्रामीण भागातून आलेली प्रज्ञा तिच्यासोबत असलेल्या तिच्या सर्व मैत्रिणींची लग्नही ठरली, काहींची झालीसुद्धा. ती स्वावलंबी नाही, आजही दबावाखाली आहे. अशा वेळेस काय करावे हे तिला सुचत नाही. मनात मात्र जिद्द ठेवून आहे. पालक चुकतात किंवा लोक काय म्हणतील म्हणून आपलं व्यक्तिमत्व सिद्ध करायचं धाडस सोडून देणे हे कितपत योग्य आहे? मार्ग मिळाला तर त्या मार्गावर जाण्याचे धाडस स्वतःमध्ये निर्माण करावं असं पण तिला वाटतं. नाहीतर प्रत्येक घरात ठरलेलं आहे, अरे तुझी पोरगी एवढी मोठी झाली, कशाला शिकवतोस, लग्न करून टाक, तिच्या नवऱ्याच्या घरी करू दे काय करायचं ते, असे हे वेगळेच टोमणे ऐकायला मिळतात. अशा या मनावर दडपण ठेवून असणाऱ्या मुलीची जिद्द पूर्ण होणार का? तिची स्वप्न पूर्ण होणार का? तिचे पालक तिला सपोर्ट करणार का? हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.